मीन राशी, जून 2025चा पहिला आठवडा, ब्रह्मांडाने रेखाटलेली गूढ वळणे. आश्चर्यकारक घटना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 1. प्रारंभ. ब्रह्मदेवांची पवित्र योजना उघड होते. मीन राशीसाठी जून 2025चा पहिला आठवडा म्हणजे एका आध्यात्मिक वादळाची सुरुवात आहे. हे वादळ विनाशासाठी नव्हे, तर पुनर्जन्मासाठी आले आहे. जे मीन जातक अनेक वर्षांपासून शांत, संयमी, समर्पित जीवन जगत होते, त्यांच्यासाठी हे काळ एक खुलासा पर्व ठरेल. 1 जून 2025 रोजी चंद्र कुंभ राशीत प्रवेश करतो आणि मीन राशीच्या 12व्या भावावर प्रभाव टाकतो. हाच भाव आहे गुपितांचा, अंतःकरणाच्या खोल पातळीवर दडलेल्या रहस्यांचा. त्यामुळे या आठवड्यात मीन राशीच्या मनात वर्षानुवर्षे दबलेले विचार, दुःख, स्वप्ने आणि वेदना अचानक वर येऊ लागतील. ही एक ब्रह्मदेवांची योजना आहे, मीन राशीचा आध्यात्मिक डाव मांडणाऱ्या यंत्रणांचे उलगडणे. सर्वात आधी तुम्हाला जाणवेल की काही व्यक्ती जे आपले आहेत असे वाटत होते, ते खरे तर परीक्षक होते, देवाच्या परीक्षेत पाठवलेले पात्र. 2. अचानक सत्य समोर येतील, विश्वासघात उघड होतील. या आठवड्याची सर्वात मोठी घटना म्हणजे 4 जून 2025 रोजी मंगळ आणि राहूचा विशेष योग, जो मीन राशीच्या सातव्या भावात बनतो. सातवा भाव म्हणजे जोडीदार, भागीदार, वैवाहिक जीवन आणि समाजाशी असलेली बंधने. या दिवशी काही मीन जातकांना असे धक्कादायक सत्य समजेल, तुमचा जोडीदार काही गोष्टी लपवून ठेवत होता. व्यावसायिक भागीदार फसवणूक करत होता. जवळचा मित्र खऱ्या अर्थाने शत्रू होता. या घटनांनी भावनिक धक्का बसेल, पण लक्षात ठेवा, या सत्यांचा उघड होणे हीच खरी मुक्ती आहे. ब्रह्मांड तुमच्यासाठी आकाशमित्र पाठवत आहे, पण आधी खोट्या नात्यांची राख करावी लागते. 3. भविष्याचे संकेत, स्वप्नात दिसणाऱ्या आकृती आणि अंक. मीन राशी हे ड्रीमर्स आहेत. जून 2025च्या पहिल्या आठवड्यात मीन राशीच्या जातकांना रात्रीच्या स्वप्नात काही विशिष्ट दृश्ये, अंक किंवा मृत व्यक्ती दिसू शकतात. याला कारण आहे, नेपच्यून मीन राशीत स्वग्रही होतो आहे आणि बुध हा स्वप्नांचे संकेत देणारा ग्रह त्याचवेळी मकर राशीतून दृष्टिकोन टाकतो. हे ग्रहसंयोग डिव्हाइन डाउनलोड्स घडवतो, जणू काही ब्रह्मदेव थेट तुमच्या अंतःकरणाशी संवाद साधतोय. उदा. 111, 444, 777 सारखे अंक दिसणे. पांढरे कपडे घातलेला वृद्ध पुरुष दिसणे गुरुचे प्रतीक. समुद्र, पंख, पूल, मंदिर या दृश्यांचे अर्थ खोल आहेत.
ही चिन्ह योग्यरित्या समजून घेतली तर पुढील काही महिन्यांचे नियोजन करता येईल. 4. पैशाच्या बाबतीत धक्कादायक संधी. या आठवड्यात मीन राशीसाठी अचानक आर्थिक बदल होतील. काहींसाठी उत्तम संधी, तर काहींसाठी धडा. 1.1 जून ते 7 जून दरम्यान शुक्र आणि युपिटर यांचा धनभावावर दृष्टिकोन तयार होतो. त्यामुळे अचानक जुनी अडकलेली रक्कम मिळू शकते. नवे गुंतवणूक संधी मिळतील. एखादा प्रिय व्यक्ती आर्थिक मदतीसाठी पुढे येईल. पण सावधगिरी हवी. शनी अजूनही 12व्या भावात आहे. कोणतीही गुंतवणूक करताना नीट विचार करा, कारण या संधी जितक्या भरभरून देणाऱ्या आहेत तितक्याच परीक्षकही आहेत. 5. कौटुंबिक जीवनात द्राविडी युद्ध, पण शेवटी शांतता. या आठवड्यात 5 जून नंतर चंद्र मीन राशीत प्रवेश करतो. त्यामुळे भावनिक बॅरोमीटर एकदम वाढेल. काही मीन जातकांना घरात जुने वाद उफाळून येणे, जुनी तक्रारी ऐकाव्या लागणे शक्य आहे. वृद्ध सदस्यांशी मतभेद होऊ शकतात. भावंडांशी आर्थिक वा प्रॉपर्टीच्या मुद्द्यांवर संघर्ष. पण याच आठवड्यात 7 जूनला गुरुचा एक विशेष दृष्टिकोन तुमच्या चतुर्थ भावावर, घर, मातृत्व, स्थैर्य पडतो. त्यामुळे सर्व वाद शांत होतात, नवीन सुरुवात होते. ही शांती केवळ क्षणिक नसून एक हृदयशुद्धीकरणाचा आरंभ आहे. 6. प्रेमात अचानक वळण, गूढ भेट. सिंगल मीन राशींसाठी हा आठवडा एक जादुई टप्पा आहे. 3 जून ते 6 जून या कालावधीत कोणीतरी तुमच्या जीवनात अचानक येईल. हे व्यक्ती आध्यात्मिक क्षेत्राशी संबंधित असू शकतात. पूर्वी भेटलेले पण विसरलेले असेल. एका स्वप्नासारखा अनुभव देईल. ही भेट फक्त रोमॅन्टिक नात्यापुरती मर्यादित नसेल. हा कार्मिक संबंध असेल जे तुमच्या आधीच्या जन्माचे ऋण, प्रेम किंवा अधुरं नातं पूर्ण करण्यासाठी ब्रह्मांडाने पुन्हा निर्माण केलं आहे. 7. आत्मभान, अध्यात्माच्या दिशेने प्रचंड ओढ. मीन राशीचा साडेसातीचा काल एक आध्यात्मिक प्रवास असतो. आता या आठवड्यात ती ओढ अधिक तीव्र होईल. 6 जूनच्या चंद्रग्रहणाच्या प्रभावामुळे जरी भारतात दृश्यमान नसलं तरीही ज्योतिषदृष्ट्या प्रभावी आहे. तुम्हाला अचानक ध्यान करायची तीव्र गरज वाटेल. एखाद्या योगगुरूला भेटायची इच्छा होईल. जुन्या कर्मांच्या परिपक्वतेची जाणीव होईल. तुमचं अंतःकरण तुम्हाला बोलवेल, ज्याचं उत्तर बाहेर नको तर आत शोधायचं आहे. 8. आरोग्याच्या दृष्टीने विसरलेली वेदना परत जाणवेल. मीन राशीचे शरीर म्हणजे एक संवेदनशील मंदिर आहे. या आठवड्यात जुनी दुखापत परत जाणवेल. डोकेदुखी, डोळ्यांची समस्या, पचन बिघडणे हे त्रास संभवतात. भावनिक तणावाचा शारीरिक परिणाम. पण लक्षात ठेवा, ही वेदना म्हणजे चेतावणी नव्हे, तर जुनी ऊर्जा शरीरातून निघून जाण्याची प्रक्रिया आहे. नियमित ध्यान, सात्विक आहार आणि नीट झोप या त्रिकुटाने तुमचं शरीर, मन, आत्मा संतुलित होईल. 9. कर्मफलाचा आरंभ. तुमचे पाप पुण्य हिशोब सुरू होईल. या आठवड्यात अनेक मीन राशी जातक अशा घटनेचा अनुभव घेतील, ज्या व्यक्तींना मदत केली होती ते परत फळ देतील.
एखाद्याने केलेल्या चुकीसाठी क्षमा मागतील किंवा तुम्हीच कुणाकडून क्षमा मागण्याची प्रेरणा जाणवाल. हा काळ म्हणजे कर्माचे बंद खिसे उघडण्याचा काळ आहे. ज्या भावनांचा तुम्ही विचारही केला नव्हता त्या आता समोर येतील. हे सर्व तुम्हाला स्वतःच्या आत्म्याच्या आरशात बघायला भाग पाडतील. 10. ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी मोठं ठेवून आहे. जून 2025चा पहिला आठवडा मीन राशीसाठी एक क्लायमॅक्स आहे अशा नाटकाचा जिथे शेवटी रहस्य उघड होतं. पण त्याचवेळी हे एक नवीन अध्यायाचं पान देखील आहे. या आठवड्यानंतर मीन राशीचं जीवन नात्यांच्या पातळीवर पारदर्शक होईल. आर्थिक आणि व्यावसायिक संधींचं नवसंघटन होईल. अध्यात्माच्या मार्गावर वेगाने प्रवास होईल. हे आठवड्याचे 7 दिवस म्हणजे 7 आध्यात्मिक पायऱ्या आहेत. प्रत्येक दिवशी एक सत्य उघड होईल, एक कर्म शुद्ध होईल आणि एक गुपित तुमच्या आत्म्याशी बोलेल. तुमच्यासाठी ब्रह्मदेवांची एक खास वाणी, जेव्हा तुम्ही सर्व काही गमावता तेव्हा ब्रह्मांड तुम्हाला स्वतःकडे बोलावतो. कारण तुम्ही जे गमावलं ते खोटं होतं आणि जे मिळणार आहे तेच खरं स्वप्न आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.